नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवीन नवीन कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो. परंतु हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये मी कुठलीही कायदेशीर माहिती तुम्हाला सांगणार नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त शेतकऱ्यांसाठी बनवत आहे आणि राज्यभरामध्ये कांदा उत्पादक जे शेतकरी आहे, जे बियाण्या बियाण्याचा कांदा शेतामध्ये लावतात, त्या शेतकऱ्यांसाठी फक्त हा व्हिडिओ बनवत आहे. आणि आता ज्या शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये बियाण्याचा कांदा लावलेला आहे, त्यांच्या शेतामध्ये त्या कांद्याची काय परिस्थिती आहे, कांद्याचं किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि या वर्षी कांद्याची काय परिस्थिती आहे आणि उत्पन्न किती घटलेलं आहे, या संदर्भामध्ये हा खास करून व्हिडिओ बनवत आहे. बघा, या वर्षी कांदा उत्पादक शेतकरी जे आहे ते सगळ्यात जास्त तोट्यामध्ये जाणार आहे. कारण की राज्यभरामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये जा तुम्ही, यावर ज्या शेतकऱ्यांनी बियाण्याचा कांदा लावलेला आहे त्या शेतकऱ्यांना जाऊन विचारा, त्यांचं कांद्याचं उत्पन्न हे एकरी दरवर्षी तीन ते चार क्विंटल त्यांना बियाणे होत असतं. परंतु या वर्षी कांदा कुठल्याही प्रकारे बियाणे भरले नसल्यामुळे फक्त तीस ते चाळीस किलो बियाणं एकरी होणार आहे असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. बघा, या वर्षी कांद्याचं नुकसान होण्याचं कारण पण बघा तसंच आहे की या वर्षी जे एकतर मधमाशी नाहीये आणि कांद्यावर जे बियाण्याचे कांदा आहे त्याच्यावरती चिकटा पडलेला आहे, म्हणजे एक रोग रोग पडलेला आहे चिकट्या नावाचा. याच्यामुळे काय झालं आणि धुई सुद्धा पडलेली, याच्यामुळे काय झालं, बियाच्या कांद्यामध्ये जे काही गोंडा असतो त्या गोंड्यामध्ये फक्त बियाण्याच्या शंभर मोरण्यापैकी दहा मोरण्या भरलेले, म्हणजे दहा टक्के कांदा बियाणे फक्त यावर्षी भरलेले, नव्वद टक्के कांदा होप झालेला आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं यावर्षी कांदा उत्पादक शेतकऱ्याचं सगळ्यात मोठं नुकसान झालेलं आहे. आणि हे नुकसान भरपाई म्हणून आता कांदा लागवड केल्याच्या नंतर, कांदा बियाणे लागवड केल्याच्या नंतर त्याला कुठल्याही प्रकारचं विमा संरक्षण नसतं किंवा कांद्याचा कुठलाही विमा सरकार काढत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्याने विमा काढला आणि नुकसान झाल्याच्या नंतर त्याला विमा मिळणार आहे असे कुठल्याही पद्धतीचं हे नाहीये. त्याच्यामुळं आता जे शेतकऱ्यांचं हे नुकसान झालेलं आहे, ज्यांनी खरंच कांदा त्यांच्या शेतामध्ये लावलेला आहे आणि सगळ्या तालुक्यामध्ये, जालना तालुका असेल, जालना जिल्हा असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हीच परिस्थिती. मी बऱ्याच ठिकाणी चौकशी केली, मी एक शेतकऱ्याचा त्याच्या संदर्भात एक व्हिडिओ पण घेतलेला आहे, त्याचं म्हणणं काय आहे, त्याला एकरी किती उत्पन्न होतं त्याचा व्हिडिओ सुद्धा मी घेतलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी तो व्हिडिओ तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला पुढे बघायला. बघा, आपल्यासोबत एक शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यांनी बियाचे कांदे लावलेले, त्याला आपण आज विचारू की या वर्षीच्या कांद्याच्या संदर्भामध्ये काय उत्पन्न आहे. तर बघा, तुम्ही दरवर्षी किती कांदा लावता?
दोन्ही के दोन एकर कांदा राहतो आपला सर सर.
दरवर्षी दोन एकर कांदा राहतो. तर या वर्षी कांद्याचं बियाणं कशा प्रमाणात भरलेलं आहे?
हम्म. सर, आता हे दोन एकरचा प्लॉट आहे.
हम्म
तर एक एकरला पन्नास किलो बी होईल, जास्त नाही.
फक्त.
हा,
आणि दरवर्षी एकरी किती उत्पन्न होतं, किती क्विंटलचं उत्पन्न होतं?
तीन साडेतीन क्विंटल बी होत आहे एकरी.
म्हणजे यावर्षी जो कांदा भरलेला आहे फक्त तो दहा ते पंधरा टक्के बियाणे भरलेलं आहे असं म्हणणं आहे तुमचं.
पंधरा टक्के जास्तीत जास्त बस.
कारण की हा जवळपास जर प्लॉट बघितला तुम्ही तर हा जवळपास सग सर्व प्लॉट आपल्याला कांद्याचे बियाणे होप झालेला दिसतोय. याच्यात फक्त एका गोंड्यामध्ये दहा ते पंधरा मोरण्या ज्या या भरलेल्या दिसत आहेत.
हम्म. फक्त हा
त्याच्यामुळे यावर्षी शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान आहे. मागच्या वर्षी सारखी गारपीट न होऊ नये यावर्षी. बरं, हे होण्याचं काय प्र कारण आहे याच्या मागं? यावर्षी कांदे होप झाले याचं कारण काय?
धुई, चिकटा, मधमाशी नव्हती.
आणि मधमाशी सुद्धा यावर्षी नव्हती.
नाही, मधमाशीच नव्हती यावर्षी.
ठीक आहे. तुम्हाला असं जाणवल की यावर्षी शेतकऱ्यांचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. त्यामुळे माझी प्रत्येक गावातील कांदा उत्पादक शेतकरी जे पण असतील त्यांनी काय करायचंय याच्यासाठी बघा, याच्यासाठी सरकार आकस्मिक निधी म्हणून तुम्हाला अनुदान देत असतं किंवा नुकसान भरपाई देत असतं. कारण की कांदा हा कुठल्याही विमा संरक्षणाखाली येत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला याचा जर नुकसान भरपाई मिळायची असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे. मागच्या वर्षी आमच्या भागामध्ये गारपीट झाली होती. या संदर्भामध्ये मी तलाठी, कृषी सहाय्यक, तहसीलदार मॅडम या सगळ्यांना बोललो आणि त्याच्यानंतर गारपिटीमुळं पंचनामे करून गेले होते आणि नुकसानीचे पंचनामे केले. त्याच्यानंतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी सत्तावीस हजार रुपये अनुदान आत्ता मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी जमा झालेले आहे. त्यामुळं या वर्षी सुद्धा ज्या पद्धतीने ऐंशी नव्वद टक्के कांदा उत्पादकांचं नुकसान झालेलं आहे, कांदा होप झालेला आहे, कांद्यामध्ये बियाणेच नाहीये. त्याच्यामुळं प्रत्येक गावातील शेतकऱ्यांनी काय करायचे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या तलाट्याकडं, कृषी सहाय्यककडं यांच्याकडे तक्रारी करायच्या आणि त्यांना पंचनामे करून घ्यायचे. तसेच तुमच्या गावात जर तुम्ही जर पुढारी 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 असेल, सॉरी सरपंच असेल किंवा दुसरं कोणी जर पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा तुम्ही जर एखाद्या पक्षाचे कार्यकर्ते असेल आणि शेतकऱ्यांसाठी काम करत असेल तर त्यांनी सुद्धा पुढाकार घेऊन या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे, मंडळ अधिकारी सॉरी तलाठी, कृषी सहाय्यक यांना बोललं पाहिजे. तसेच तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांना सुद्धा निवेदन देऊन या संदर्भामध्ये सांगितलं पाहिजे आणि यांचे तात्काळ पंचनामे करून त्याचे किती प्रमाणात नुकसान झालेले याचे पंचनामे करून केले पाहिजे, जेणेकरून त्यांना पुढील वर्षी या नुकसान भरपाईचे पैसे मिळतील. कारण की आता कांदा तर जवळपास सगळा गेलेलाच आहे आणि गेलेला असल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांनी जे कांदा शेतीमध्ये लावलेला आहे त्याचे सुद्धा पैसे वसूल होते की नाही, एवढी भयंकर परिस्थिती शेतकऱ्याची आहे. त्याच्यामुळं माझं एवढंच सांगणं आहे की प्रत्येक शेतकऱ्याने महाराष्ट्रातल्या आपल्या तलाट्याकडं, कृषी सहाय्यककडं कांद्याचे पंचनामे करून किती प्रमाणात नुकसान झालेले, किती टक्के नुकसान झालेले प्रत्यक्ष त्यांना शेतात नेऊन दाखवा, म्हणजे त्यांना विश्वास येईल की खरंच शेतकऱ्याचं यावर्षी नुकसान झालेलं आहे. कुठल्याही पद्धतीची गारपीट न होता फक्त चिकटा, धुई आणि मधमाशी नसल्यामुळे हे कसल्या प्र प्रकारे कांद्याचं बियाणं भरलेलं नाहीये. त्याच्यामुळे सगळ्यांनी याचे पंचनामे करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कसं नुकसान भरपाई मिळेल या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही कोणी असाल, हा व्हिडिओ कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. तुम्ही जर पुढारी असाल, कोणी जर असेल सरपंच वगैरे, तर तुम्ही सुद्धा याचा पाठपुरावा करून तुमच्या गावातील कांदा उत्पादक शेतकऱ्याचे पंचनामे करून घेणं तुमचं सुद्धा काम आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ खास करून त्या शेतकऱ्यांसाठी बनवतोय आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेतकऱ्यांना पोहोचा, शेतकऱ्यांपर्यंत पर्यंत पोहोचा, जेणेकरून ते सुद्धा त्यांच्या गावामध्ये कांदा जर त्यांचं नुकसान झालेलं असेल, झालेलं आहेच, परंतु त्यांना कोणाकडे तक्रार करायची या संदर्भात माहिती नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्याकडे तक्रार करण्यासाठी त्यांना मदत करा. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करतो. बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि जर पहिलीच वेळेस जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. असेच शेतकऱ्याच्या संदर्भामधील नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ आणि तसेच कायदेशीर माहितीचे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.